नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रेरणादायी कथा. कथेचं नाव आहे स्वप्नांचा पाठलाग, एका युवकाच्या संघर्षाची प्रेरणादायी कथा. प्रत्येकाच्या मनात एक स्वप्न असतं, एक ध्येय असतं, त्यासाठी तो पूर्ण मनोभावे प्रयत्न करतो. काहींना ती स्वप्न पटकन साधता येतात, तर काही जणांना यश मिळवण्यासाठी कठोर संघर्ष करावा लागतो. आज आपण अशाच एका युवकाच्या प्रवासाची कथा पाहणार आहोत, ज्याने आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी अनेक अडथळ्यावर मात केली आणि अखेरीस यश मिळवलंच. ही कथा आहे अर्जुनची. अर्जुन हा सांगली जिल्ह्यातील एका छोट्या खेड्यात राहत होता. त्याच्या घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. आईवडील कष्टकरी होते आणि अर्जुनला लहानपणापासूनच आपल्या परिस्थितीला बदलण्याचे स्वप्न होतं. तो नेहमीच म्हणायचा की मी मोठा झाल्यावर आपल्या कुटुंबासाठी अधिक चांगले दिवस आणेन. अर्जुनला शिकण्यासाठी खूप आवड होती आणि तो अभ्यासात नेहमीच हुशार असायचा. त्याचे आई वडील रोजंदारी मजुरी मजूर होती आणि घरातील परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. तरीसुद्धा अर्जुन नेहमीच स्वप्न पाहायचा की एक दिवस यशस्वी होईलच. लहानपणापासून अर्जुनला शिकण्याची आवड होती आणि तो शाळेत नेहमीच पहिल्या क्रमांकावर असायचा. पण पैशाअभावी अनेकदा त्याला शाळेत जायला अडचणी येत होत्या. त्याचं एक स्वप्न होतं इंजिनियर बनण्याचं. त्यानं ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून इंजिनियर बनणार. परंतु त्याच्यासमोर अनेक अडथळे होते. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती. त्यामुळे शाळेची फी फी भरणंही आव्हानात्मकच होतं. तरीसुद्धा अर्जुननं ठाम निश्चय केला होता की तो शिक्षणात कधीही मागे राहणार नाही. अर्जुनच्या शाळेचे दिवस आव्हानात्मक होते. घरात परिस्थिती इतकी बिकट होती की कधीकधी त्याला एक वेळचं जेवण मिळायचं नाही. त्याला शाळेतील अभ्यासात रस होता, पण फी आणि शाळेसाठी आवश्यक असणारे साधनसामुग्री मिळवण्यासाठी तो रोजंदारीच्या कामासोबत इतर काम करायचा. कधी पेपर विकणे तर कधी जवळच्या दुकानात काम करायचा. अशा कामामधून त्याला पैसे कमवायला सुरुवात केली. अर्जुनला शिक्षणाची खूप आवड होती. वेळ मिळेल तेव्हा तो नेहमी अभ्यासात मग्न असायचा. इतर मुले खेळायला जात असत तेव्हा अर्जुन पुस्तकात डोके घालून अभ्यास करायचा. त्याने कधीही आपल्या परिस्थितीची तक्रार केली नाही, उलट त्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला होता.
शाळेचे शेवटचं वर्ष होतं. कष्टाने त्याने चांगल्या गुणासह परीक्षा पास केली होती. पण त्याचे आव्हान इथे संपलं नाही. पुढे कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी पैसे नव्हते, पण अर्जुनने हार मानली नाही. त्याने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाला. शिष्यवृत्तीमुळे त्याचे कॉलेजचे शिक्षण सुरू झाले. कॉलेजमधील अर्जुनच्या जीवनात अनेक आव्हाने होती. इतर विद्यार्थी श्रीमंत घरानु घरातून आलेले होते आणि अर्जुन गरीब घरातून आलेला. त्याच्या कपड्यापासून ते बोलण्याच्या पद्धतीपर्यंत त्याला वेगळं वागवलं जायचं आणि अर्जुनला सुरुवातीला थोडं अवघड वाटायचं, पण त्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. त्याच्या निर्धारामुळे त्याला नेहमीच प्रेरणा मिळायची की माझ्या कष्टाला फळ मिळणारच. कॉलेजमध्ये अर्जुनने खूप छोट्या मोठ्या कामामधून पैसे मिळवले. त्याने अनेकदा इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये मदत केली आणि त्यातून मिळालेले पैसे फी भरण्यासाठी वापरले. प्रत्येक अडथळ्यावर मात करत अर्जुनने आपले शिक्षण पूर्ण केलं. अर्जुनच्या मेहनतीचं फळ शेवटी त्याला मिळालं. त्याने कॉलेजमधून पहिल्या क्रमांकाने पदवी मिळवली आणि मोठ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला. अनेक मुलाखतीनंतर त्याला एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळाली. त्याचं स्वप्न साकार झालं होतं आणि तो इंजिनियर झाला होता. यश हे फक्त त्याच्या मेहनतीमुळे नव्हतं, तर त्याच्या चिकाटीने आणि संघर्षाने त्याला हे यश मिळवलं होतं. त्याने आपल्या कुटुंबासाठी एक नवीन जीवन सुरू केलं. अर्जुनची ही यशोगाथा फक्त त्याच्या मेहनतीवर आधारित नव्हती, तर त्याच्या स्वप्नावर असलेल्या दृढ विश्वासावर आधारित होती. त्याने परिस्थितीच्या अडचणीवर मात करत आपल्या ध्येयाकडे वाटचाल केली. त्याचा प प्रवास खडतर होताच, पण त्याने कधीच हार मानली नव्हती. आता या प्रेरणादायी कथेतून निष्कर्ष काय निघेल, तर अर्जुनची कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही बिकट असली तरी स्वप्नांचा फा पाठलाग सोडायचा नाही. स्वप्न साकार करण्यासाठी संघर्ष करावाच लागतो, कष्ट करावेच लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर विश्वास ठेवावा लागतो. अर्जुनने दाखवून दिलं की इच्छाशक्ती आणि मेहनत याच्या जोरावर कोणतीही परिस्थितीत बदलता येतं. आयुष्यात कोणतीही गोष्ट सोपी नसते, पण जर तुम्ही खंबीरपणे संघर्ष केला तर तुमचं स्वप्न नक्कीच साकार होईल. त्यामुळे कधीच हार मानू नका, कारण प्रत्येक अडचण म्हणजे यशाच्या प्रवासाचा एक भाग असतो. धन्यवाद मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला त्यावर कमेंट नक्की करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.